जळगाव येथे अनैतिक संबंधाच्या कारणावरून युवकाचा खून. जळगाव शहरातील वाढती गुन्हेगारी चिंतेची बाब ठरत असताना कालिका माता मंदिर परिसरातील श्री प्लाझा परिसरात शनिवारी रात्री तरुणाची हत्या करण्यात आली. अनैतिक संबंधाच्या वादातून ही हत्या झाल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. आकाश पंडित भावसार, वय सत्तावीस वर्ष, राहणार अशोकनगर, जळगाव असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. शनिवार तीन मे रोजी रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास आकाशची पत्नी पूजा भावसार हिच्याकडे संशयितांनी आकाश कुठे आहे याबाबत विचारणा केली व आकाशचे लोकेशन मिळाल्यानंतर संशयित श्री प्लाझाच्या दिशेने निघून गेले. त्यानंतर अकरा वाजेच्या सुमारास संशयित आरोपींनी श्री प्लाझा परिसरात आकाश भावसार याला घेरून धारदार हत्यारांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. मारेकऱ्यांनी धारदार हत्यारांनी गंभीर जखमी केले आणि पळून गेले. आकाश यास कुणाल सोनार व सहकाऱ्यांनी दवाखान्यात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले आहे. याप्रकरणी आकाशच्या आईने शनीपेठ पोलिसात मृत आकाशच्या पत्नीचा मावस भाऊ अजय मोरे व चार संशयिताविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Jalgaon.